ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही. त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे.
आज त्यांनी जसं माहिती पडलं.
ही घटना संपूर्ण मानवजातीला काळिंबा फासणारी घटना आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे या गावात 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय. 3 वर्षाच्या. आणि त्या नराधमाने या 3 वर्षाच्या मुलीला दगडाने ठेचून ठेचून मारलंय. जर आता छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन असतं तर वर्ष वर्षभर न्यायासाठी वाट बघावी लागली नसती, तर 2 सेकंदात न्याय मिळाला असता. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना मी साद घालते की राजे राजे पुन्हा अवतरा तुम्ही या जगी, सारी स्वराज्याची जनता करा जागी आणि प्रत्येक मावळा हर हर महादेव म्हणून लागेल त्या नराधमांच्या मागी आणि तुमच्या लेकीबाळींचे प्राण वाचवण्यासाठी सर्व जनता होईल जागी, सर्व जनता होईल जागी. खरंच ही माणुसकीला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. आणि म्हणूनच त्या 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि खरंच माझं न्याय व्यवस्थेला आव्हान आहे की आता तरी तुमचे डोळे उघडा, कारण की जर या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा दिली नाही तर आपल्या लेकीबाळी सुरक्षित नाहीयेत.